लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी चोरी करणारी टोळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पथकानं जेरबंद केली आहे. वांबोरी, देवळाली प्रवरा, सडे आणि आंबी येथील आरोपींचा यात समावेश आहे. तर या आरोपींना पोलिसांनी राहुरीतून पायी फिरवत न्यायालयात हजर केलं. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी चोरी होण्याचं प्रमाण गेली काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. तर 9 फेब्रुवारीला शेतकऱ्यांची मोटार चोरीला गेल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत या गुन्ह्याचा तांत्रिक पद्धतीनं तपास केला आणि गोपनीय बातमीदारामार्फत त्यांना माहिती मिळाली. यातील मुख्य आरोपी संतोष सुरेश गोलवड, वयवर्ष 19, राहणार सडे, तालुका राहुरी; नवनाथ बाबासाहेब पवार, वयवर्ष 24, राहणार सडे, महादेववाडी; सार्थक अण्णासाहेब वांडेकर, वय 19, राहणार पागिरे वस्ती, वांबोरी; अभिजित भागवत कोळसे, वय 32, राहणार आंबी, तालुका राहुरी; मयूर भास्कर उंडे, वय 30, राहणार देवळाली प्रवरा यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं गेलंय. तर या आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी 9 मोटारी सडे, महादेववाडी, उमरे आणि कॅनॉल परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. हे चोरी करणारे आरोपी आणि चोरीच्या मोटारी घेऊन जे स्वतः शेतकरी असताना त्या मोटार स्वतःच्या असल्याचं भासून सदर मोटार अन्य शेतकऱ्यांना विकणारे आरोपी यांना या गुन्ह्यामध्ये अटक केली गेली आहे. आरोपींना आज राहुरी न्यायालयामध्ये हजर केलं असता 4 मार्चपर्यंत त्यांना पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. तर या आरोपींना पोलिसांनी न्यायालयात नेताना राहुरीतून फिरवल्यामुळं वाढत्या चोऱ्यांना जरब बसणार आहे. पोलीस प्रशासनानं राहुरी तालुक्यातील शेतकरी बांधवांना आवाहन केलंय की अनावधानानं आपण जुनी इलेक्ट्रिक मोटार कुणाकडून विनापावती विकत घेतली असेल तर ती चोरीची असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं असलं तर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये माहिती द्यावी. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि सर्व शेतकरी बांधवांनी जुन्या मोटारी विकत घेताना ती मोटार चोरीची नसल्याप्रकरणी मोटारचे ओरिजिनल बिल प्राप्त करून बिलावर नमूद दुकानदार यांच्याशी संपर्क करत ती मोटार चोरीची नसल्याबाबत खात्री करावी आणि कमी पैशात मिळणाऱ्या मोटार पंपांच्या प्रलोभनास बळी पडू नये असं आवाहन केलंय.
या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान पडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार विकास साळवे, सूरज गायकवाड, कॉन्स्टेबल राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रवीण आहिरे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, शिरसाट, सचिन ताजने, गणेश लिपणे, सम्राट गायकवाड, अमोल गायकवाड, मोबाईल सेलचे पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर, हवालदार अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे, दादासाहेब रोहकले, शकूर सय्यद यांनी केलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, लेखनिक पोलीस कॉन्स्टेबल संतोष राठोड हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.